आजची रेसिपी आहेत आंबट गोड चवीचं पारंपरिक मिरचीचं पंचामृत. चला रेसिपीला सुरू करूयात. इथे आमचूर घेतलेला आहे दोन चम्मच, अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट ती दोन चम्मच बारीक केलेले, हिरवी मिरची कट केलेली पाच, कढीपत्ता, जिरेपूड एक चम्मच. गॅस छान गॅसवर कढई ठेवून द्यायची. तेल छान गरम झालेलं आहे. अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी, हिरवी मिरची कट केलेली. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार कमी जास्त मिरची करू शकता. तुम्हाला जसं तिखट हवे असेल तर तिखट. गूळ घ्यायचा अर्धा वाटी, शेंगदाण्याचं कूट अर्धा वाटी, दोन चम्मच तिळाचं कूट. गौरीला, गणपतीला, महालक्ष्मीला आवर्जून केलेले जातात. तसंच पितृपक्षाला सुद्धा पंचामृत केलेले जाते. कढीपत्ता फोडणीतच टाकायची, पण मिस झालं होतं म्हणून मी इथेच टाकत आहे. छान परतून घ्यायचं आणि असं सुद्धा आपण चटणीप्रमाणे हे खाऊ शकतो. खूप छान चव येते याची, आंबट गोड. अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, हळद किंचित, धने पावडर एक चम्मच. छान परतून घ्यायचं. असं सुद्धा खाऊ शकतो आपण. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान चव येते याची, आंबट गोड. आणि याच्यामध्ये आता आमचूर टाकून द्यायचं. आमचूर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं पाच दहा मिनिट. आता छान थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. असं का केलं कारण की ते जळलेलं नाही पाहिजे म्हणून थोडंसं आधी पाणी टाकून द्यायचं, नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून द्यायचा अर्धा वाटी आणि चवीपुरते मीठ. छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून पाच मिनिट छान शिजू द्यायचं. दाटसर आलं की छान होऊन जातात आपलं पंचामृत.
आता छान पाच मिनिटं शिजू द्यायचे आणि गॅस बंद करून द्यायचा. आता झालेले आहेत पाच मिनिट. बघा आला आपला आता छान दाटसर झालेला आहेत. इतकीच कन्सिस्टन्सी हवी आहेत आणि जास्त पाचच मिनिट ठेवायचं, नाहीतर मग ते कडक होतात. आता आपलं पंचामृत झालेलं आहेत. बघू शकता किती छान झालेलं आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.